karveer तालुक्यातील नागरिकांनी आणि स्थानिक संघटनांनी तहसील कार्यालयातील कामकाजातील अनागोंदी आणि विलंबाच्या विरोधात आवाज उठवला आहे. कार्यालयीन कामकाजात सुसूत्रता नसल्यामुळे अनेक सामान्य नागरिकांची कामे प्रलंबित ठेवली जात आहेत. कागदपत्रात त्रुटी दाखवून नागरिकांना शेकडो वेळा हेलपाटे मारण्यास भाग पाडले जात असल्याचा आरोप करण्यात आला आहे. करवीर तहसीलदारांना तात्काळ निलंबित करा अशी मागणी जनविकास स्वाभिमानी सेवाभावी संस्थेच्या वतीने करण्यात आली. या मागणीसाठी शुक्रवारी कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयावर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आलं. यावेळी तहसीलदार हटावच्या मागणीने जोर धरला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष मोहन पाटील, नामदेव नलावडे, चंद्रशेखर मस्के, भारत मोरे पाटील, संजय सावंत, दिनकर जाधव, रणजित कांबळे, धर्मेंद्र कामत, पारस ओसवाल, बाजीराव नाईक यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
स्वाभिमानी सेवाभावी संस्थेचा अध्यक्ष म्हणून मी या कार्यक्रमाला आज रोजी सुरुवात केली. जनविकास स्वाभिमानी सेवाभावी संस्थेच्या वतीनं आज रोजी आम्ही कलेक्टर जिल्हाधिकारी कचेरीच्या समोर उपोषणाला एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण करण्याचं ठरवलं. त्याची कारणं काय, आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना तहसीलदार कलेवीच्या तहसीलदारच्या विरोधात सात ते आठ वेळा भेटलो असेल आणि सात ते आठ वेळा निवेदन दिलं, त्यांना सूचित केलं का हा तहसीलदार कोणाचं ऐकत नाही, काय काम करत नाही, स्वतःच्या मनमर्जीने काम करतो, वेळेवर तो हा उपस्थित राहत नाही, हजर नसतो का तिथं स-, तिथं ज-, रजिस्टर कुठलंही ठेवलेलं नाही, अथवा तिथं दप्तर दिंगायचा कायद्याचं रजिस्टर नाही, माहिती अधिकाराचं रजिस्टर नाही, बोर्ड नाही आणि तिथं हालचाल रजिस्टर.
त्याला बोर्ड नाही, बोर्ड नाही, माहिती आहे, बोर्ड नाही. आता
आता एखादा अधिकारी जर बाहेर जायचा झाला, कलेक्टर ऑफिसला असो किंवा मुंबईला जायचं असला तर ते हालचाल रजिस्टरमध्ये त्याची नोंद होती, ती नोंद कधी अद्याप दोन व-, दोन वर्ष झालं ती नोंद झालेली नाही.
ते नाही.
तसंच लोकशाही दिनाचं दोन वर्ष झालं कार्यक्रम होत नाही. अनेक लोकांचे एकशे पंचावन्नच्या प्रकरणामध्ये अनेक कामं आहेत, अडचणी त्याच्यामध्ये येते. आणि दुसरी गोष्ट, अडचणी याचं कारण काय, महाराष्ट्र शासनाने त्याचा परवा जी आर केलं, शासन सांगितलं तात्काळ त्याच्यावर निर्णय घ्यायचा म्हणून ठरलं असताना तहसीलदार जाणून बुजून ती कामं लोकांची, नागरिकांची कामं, ना नायब तहसीलदार आणि ही जी लोकं आहेत त्यांना हे सगळं त्यांच्याकडे पाठवायचं, कुणाकडं सर्कलकडे तलाट्याकडे पाठवायचं, त्यात विलंब घालवायचा, परत त्याच्यावर क्युरी काढायची, त्याच्यात क्युरी काढायची आणि चार सहा महिने त्या कामाला विलंब लावायचं.
चार चार महिने घाल चार चार महिने घालवायचे. हां.
ह्याचं कारण का, ह्याच्यामध्ये अर्थकारण आहे.
आज.
ह्याच्या कारण अर्थकारण दडल्यामुळं आजपर्यंत दोन वर्षामध्ये हे स-, आपला करवीर तालुका संपूर्ण मागास झालेला आहे किंवा ह्या गोष्टी, तर आम्हाला नाविलाजाने ह्या गोष्टी कराव्या लागणार आणि कलेक्टरने हे तात्काळ निर्णय घ्यायला पाहिजे ह्याच्यामध्ये.